नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Multiple Infos या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ पीक विम्या संदर्भातील असणार आहे. तर मित्रांनो, याच्या आधी आपण पीक विम्या संदर्भातील दोन व्हिडिओ इथे आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकले होते. तर मित्रांनो, त्या व्हिडिओवरती एक कमेंट आले मित्रांनो, तर त्या कमेंटला उत्तर देण्यासाठी आज मी हा व्हिडिओ करत आहे. तर खूप महत्त्वाची ती कमेंट होती मित्रांनो. तर याच्यामध्ये एक कमेंट आली मित्रांनो, आपला जो काही पीक विम्याचा मागचा व्हिडिओ टाकला होता त्याच्यामध्ये आता ही जी काही यूट्यूब I D आहे दत्ता शेजूल नव्वद छप्पन्न या आय डीवरून एक कमेंट आली. तर त्यांनी असा प्रश्न विचारला आहे मित्रांनो, तर त्यांनी जो पीक विमा क्लेम केला होता त्याचं ते स्टेटस चेक करताना तिथे त्यांना स्टेटसमध्ये M A M O U B zero आणि EledBase Claim 0 असं दाखवत आहे. तर मित्रांनो, आता हे जे काही स्टेटस दाखवत आहे A M O U B म्हणजेच amoub 0 आणि EledBase is equal to zero, तर याचा अर्थ नक्की काय होतो? तर त्यांनी प्रश्न विचारला की असं असं स्टेटस मला दाखवत आहे तर मला माझा पीक विमा मिळणार किंवा नाही याचं उत्तर द्या. तर मित्रांनो, मी त्यांना त्या कमेंटमध्ये त्यांचं उत्तर दिलं होतं. परंतु मित्रांनो, भरपूर असे शेतकरी आहेत ते जेव्हा आपलं पीक विम्याचं स्टेटस चेक करतात तेव्हा त्यांना अशा प्रकारचं स्टेटस दिसत असेल. तर मित्रांनो, याचा अर्थ नक्की काय होतो, तुम्हाला असं स्टेटस आल्यावरती तुम्हाला पीक विमा मिळणार किंवा नाही, या सर्व प्रश्नांचे उत्तर मित्रांनो आज या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्याच्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ असणार आहे. आणि जर का तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा, कारण की अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती घेऊन येत असतो. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला आता सुरुवात करूयात. तर मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांनी आपला पीक विम्याचा दावा केला आहे म्हणजेच क्लेम केला आहे, परंतु मित्रांनो बऱ्याच शेतकऱ्यांना अजूनपर्यंत आपला पीक विमा अजूनपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये जमा झाला नाही. तर बरेच सारे शेतकरी जेव्हा पीक विम्याचं स्टेटस आपलं ऑनलाईन चेक करतात तेव्हा त्यांना त्या स्टेटसमध्ये A M O U B म्हणजेच amoub 0 आणि EledBase is equal to zero अशा प्रकारचं स्टेटस दिसत आहे. तर याचा अर्थ नक्की काय होतो? आता A M O U B zero आणि EledBase 0 या दोघांचा अर्थ आपण सविस्तरपणे पहिल्यांदा सांगणार आहोत आणि त्याच्यानंतर मग असं कोणत्या कारणाने होतं त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. तर सगळ्यात आधी मित्रांनो, जे काही स्टेटसमध्ये दिसत आहे A M O U B is equal to zero याचा अर्थ नक्की काय, तर ते आता आपण जाणून घेऊयात. तर मित्रांनो, आता तुम्हाला सांगतो की आता जे काही A M O U B zero आहे, आता याचा अर्थ होतो अमाऊंट आउटस्टँडिंग अंडर बेनिफिट. आता याच्यामध्ये जर का झिरो दाखवत असेल मित्रांनो तर याचा अर्थ असा होतो की तुमचा क्लेम जो काही आहे तो अजूनमध्ये प्रोसेसमध्ये आहे, तो प्रोसेस झालेला नाहीये किंवा अजून तो मंजूरच झालेला नाहीये. तर याच्यामध्ये आता साध्या भाषेत जर सांगायचं झालं की जी काही इन्शुरन्स कंपनी आहे तिच्याकडून तुमचा जो काही तुम्ही क्लेम केला होता तो अजून मंजूर झालेला नाहीये. तर हे झालं मित्रांनो A M O U B झिरोचं. त्याच्यानंतरचं जे काही पुढे आलं होतं EledBase is equal to zero याचा अर्थ नक्की काय आहे?
तर याच्यामध्ये तुम्हाला जर असं येत असेल की इलड बेस म्हणजे याचा अर्थ होतो मित्रांनो ई लेजरवरील जी काही एंट्री आहे ती जर का झिरो दाखवत असेल तर तुम्हाला अजून तुमच्या नावावर कोणत्याही विम्याचा आकडा नाही आहे, म्हणजेच जे काही पैसे आहेत ते कोणताही त्याचे आकडा आलेला नाही आहे. तर याचा सरळ अर्थ असा होतो की क्लेम अजून व्हेरिफिकेशन स्टेजमध्ये आहे किंवा कॅल्क्युलेशन स्टेजमध्ये आहे. तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही पीक विमा भरता, जेव्हा आपण पीक विम्याचं तिथे क्लेम करतो तेव्हा वेगवेगळ्या स्टेजेस असतात. तर याच्यामध्ये सर्वात आधी असते व्हेरिफिकेशन स्टेज, त्याच्यानंतर व्हेरीफाय झाल्यानंतर त्याच्या पुढे असून कॅल्क्युलेशन स्टेज, म्हणजेच आपला जो काही विमा असतो तो किती टक्के द्यायचा आहे, किती टक्के त्याच्यामध्ये पैसे वाटप करायचे, याचं सर्व काही कॅल्क्युलेशन होतं मित्रांनो. तर याच्यामध्ये व्हेरिफिकेशन स्टेज किंवा कॅल्क्युलेशन स्टेजमध्ये जर का असेल तर याच्यामध्ये इलड बेस झिरो अशा प्रकारचं इथे तुम्हाला स्टेटस दिसतं. आता मी जी काही माहिती सांगितली A M O U B zero आणि इलड बेस झिरो, आता हे झालं याचे अर्थ. आता मित्रांनो, हे जे काही तुम्हाला स्टेटस दाखवत आहे, तुम्ही जेव्हा ऑनलाईन आपलं पीक विम्याचं स्टेटस चेक करता तेव्हा जर का तुम्हाला अशा प्रकारचं जर दाखवत असेल मित्रांनो, तर याच्यामध्ये नेमकी कारणं कोणती आहेत ती आता आपण जाणून घेणार आहोत. आता हे कोणत्या कोणत्या कारणांमुळे होतं ते सविस्तरपणे जाणून घेऊयात. मित्रांनो, सगळ्यात पहिलं जे काही कारण असतं याच्यामध्ये आता सगळ्यात आधी नुकसान किंवा आपण जे काही पंचनामा करतो किंवा जो काही क्रॉप कटिंगचा रिपोर्ट टाकतो तो अजून पेंडिंग असल्यामुळे अशा प्रकारचं स्टेटस तुम्हाला दिसू शकतं. यानंतर मित्रांनो, जर का क्लेम अजून कॅल्क्युलेशन स्टेजमध्ये किंवा व्हेरिफिकेशन स्टेजमध्ये जर का असेल तरीसुद्धा अशा प्रकारचं स्टेटस तुम्हाला तिथे चेक केल्यावर दिसू शकतं. आणि त्यानंतर मित्रांनो, जर दोघी स्टेजमधून तुमचा जो काही क्लेम आहे तो पुढे गेला नसेल तर याच्यामध्ये इन्शुरन्स कंपनीने अजून जो काही डेटा असतो तो पोर्टलवर अपडेट केलेला नसल्यामुळे सुद्धा तुम्हाला अशा प्रकारचा स्टेटस तिथे दिसू शकतं. आता याच्यामध्ये जर सर्व काही व्यवस्थित कंपनीने केला असेल, तुमचा क्लेम सुद्धा सेटल झाला असेल, व्हेरिफिकेशन झालं असेल, कॅल्क्युलेशन सुद्धा झाला असेल तरी सुद्धा अशा प्रकारचा जर का स्टेटस दिसत असेल तर याच्यामध्ये मित्रांनो कधी कधी टेक्निकल प्रॉब्लेम असतो, टेक्निकल इश्यू असतो, तर या कारणामुळे सुद्धा तुम्हाला अशा प्रकारचं स्टेटस इथे दिसू शकतं. तर मित्रांनो, ही झाली त्याची कारणं. आपण आता काय काय बघितलं, सगळ्यात आधी आपण बघितलं A M O U B zero आणि इलड बेस झिरो याचा अर्थ नक्की काय आणि ते कोणत्या कारणामुळे होतं ते सुद्धा आपण आता जाणून घेतलं. तर मित्रांनो, याच्यानंतर जे पुढची स्टेप जी येते, आता हे सर्व झालं तुमचं स्टेटस, आता स्टेटस तुम्हाला दिसून गेलं, तुम्ही चेक केल्यावरती तुम्हाला अशा प्रकारचं स्टेटस दिसलं, तर याच्यापुढे नक्की आता नेमकं काय करायचं, तुमचा पीक विमा येणार किंवा नाही, आता कसं ठरणार, तर याच्याबद्दल मी आता तुम्हाला सविस्तर माहिती देतो. आता तुम्हाला जर का आपलं पीक विम्याचं स्टेटस चेक केल्यानंतर A M O U B zero आणि इलड बेस झिरो असं दाखवत असेल तर तुम्हाला घाबरायचं कोणतंही कारण नाही. याचा अर्थ फक्त एवढाच होतो की तुम्ही जो पीक विम्याचा क्लेम केला आहे तो अजून व्हेरिफिकेशन स्टेजमध्ये आहे किंवा कॅल्क्युलेशनच्या स्टेजमध्ये आहे, म्हणजेच इन्शुरन्स कंपनी अजून तुमचा जो काही क्लेम आहे तो व्हेरीफाय करत आहे, तर तुम्हाला अजून काही दिवस थांबायचा आहे. तुमचे जे काही काही दिवस थांबल्यानंतर तुमचं जे काही स्टेटस आहे याच्यामध्ये बदलून इथे तुमची अमाऊंट येऊन लागेल. मित्रांनो, थोड्या दिवसांनी तुम्हाला चेक करायचं, याच्यामध्ये घाबरायचं कोणतंही कारण नाहीये. तर तुमचा जो काही पीक विमा आहे त्याची जे काही सेटलमेंट आहे मित्रांनो, क्लेम तुमचा सेटल झाल्यावरती तुमची अमाऊंट तुमच्या खात्यामध्ये येऊन जाईल. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि सर्व आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि अजून सुद्धा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा. आणि अजून सुद्धा तुमचे काही प्रश्न असतील मित्रांनो, तुम्ही कमेंट करू शकता, तर मी तुम्हाला त्या प्रश्नांवरती एक सविस्तर व्हिडिओ आपल्या यूट्यूबवरती घेऊन येईल. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.